नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, adharcardupdate नियमात मोठा बदल, पॅन कार्ड राशन कार्ड धारकांना काय करावे लागणार या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, गेल्या काही वर्षात adharcard हे देशातील प्रत्येक नागरिकांच्या ओळखीचा एक मोठा दस्तऐवज झाला आहे. पण याविषयी एक मोठी बातमी अपडेट समोर आली आहे. adharcard हे काही भारतीयत्वाचे अथवा नागरिकत्वाचे प्रमाण नाही. adharcard आधारे इतर अनेक दस्तऐवज तयार करण्यात येतात. या प्रकारचा आळा घालण्यासाठी सरकार कठोर पावलं टाकण्याच्या तयारीत आहेत. भारतीय विशिष्ट ओळखपत्र प्राधिकरण adharcard तयार करण्याच्या नियमात बदल करत आहेत. त्यामुळे बांगलादेशी, रोहिंग्या आणि इतर परदेशी नागरिकांची ओळख पटवली जाईल, तर मूळ भारतीयांचा डेटा सरकारकडे जमा होईल. बघा तर मंडळी, adharcard तयार करण्याचे नियम अधिक कडक या संदर्भात आपण सविस्तर बघूया. नवीन adharcard तयार करण्याचे नियम अधिक कडक करण्यात येणार आहेत. टाइम्स ऑफ इंडियाच्या एका वृत्तानुसार सरकारने त्या दिशेने मोठे पाऊल टाकले आहेत. नागरिकांचा पासपोर्ट, रेशन कार्ड, जन्म प्रमाणपत्र, इयत्ता 10वी उत्तीर्ण झाल्यानंतरचे शालार्थ प्रमाणपत्र, पॅन कार्ड या सर्वांचे डेटा आधार कार्डशी पडताळणी पाहण्यात येणार आहेत. त्यासाठी ही सर्व माहिती ऑनलाईन जतन करून ठेवण्यात येणार आहे. त्यांचे इंटरलिंक झाल्यानंतर, पडताळा झाल्यानंतर संबंधित व्यक्तीला adharcard देण्यात येणार आहे. त्यामुळे बोगस कागदपत्रे तयार करून adharcard तयार करण्याच्या प्रकारांना मोठ्या प्रमाणात आळा बसेल. बघा तर मंडळी, कागदपत्राची बारकाईने छाननी या संदर्भात आपण सविस्तर बघूया. UIDAI ने एक नवीन टूलचा वापर सुरू केला आहे. त्यानुसार आधार कार्डच्या नवीन नोंदणीसाठीच्या कागदपत्राची बारकाईने छाननी करण्यात येईल. यामध्ये वाहन परवाना, PAN card, MNREGA job card, विद्युत बिलासारख्या दस्तऐवजाची उलट तपासणी करण्यात येईल. KYC प्रक्रिया कडक करण्यात येईल. बघा तर मंडळी, घुसखोराची चंगळ या संदर्भात आपण सविस्तर बघूया. गेल्या काही वर्षापासून बांगलादेशी, रोहिंग्या आणि इतर घुसखोराच्या वसाहती भारतात तयार झाल्या आहेत. मुंबई, दिल्ली, हैदराबाद आणि इतर अनेक मोठ्या शहरात या लोकांना देशविघातक शक्ती भारतीय नागरिकत्व मिळून देशासाठी सर्व मदत करत आहेत. त्यांचे बोगस जन्म प्रमाणापासून शाळा दाखल्यांपर्यंत बोगस कागदपत्रे तयार करण्यात आली आहेत. त्या आधारे त्यांचे रेशन कार्ड, adharcard तयार करण्यात आले आहेत. त्या आधारे हे घुसखोर भारतात सोयीसुविधा मिळवतात आणि येथेच देशविघातक कृत्य करत असल्याचे समोर येत आहे. या सर्व प्रकारांना आळा घालण्यासाठी आता व्यापक मोहीम हाती घेण्यात आली आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.